नमस्कार. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या वतीने संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ परिसरामध्ये यावर्षीपासून अप्रेंटिसशिप एम्बेडेड डिग्री प्रोग्राम्स याच्यामध्ये आपण कम्प्युटर सायन्स डिपार्टमेंट आणि मॅनेजमेंट डिपार्टमेंटला दोन डिग्री प्रोग्राम्स सुरू करत आहोत. त्याच्यामध्ये पहिला कोर्स आहे BSc Data Science and Analytics आणि दुसरा कोर्स आहे BCom in Retail Management. हे दोन्ही कोर्सेस UGCच्या गाईडलाईन्सप्रमाणे AEDP अंतर्गत आपल्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामध्ये चालवण्यात येणार आहेत. आणि या AEDP कोर्सेसची विशेषता ही आहे की याच्यामध्ये 3 वर्षाच्या 6 सेमिस्टरच्या प्रोग्राममध्ये तिसऱ्या वर्षीचं शेवटचं जे सेमिस्टर आहे, म्हणजे सहावं सेमिस्टर, हे सहावं सेमिस्टर संपूर्णपणे विद्यार्थ्याला अप्रेंटिसशिपच्या रूपात कुठल्या तरी आस्थापनेमध्ये ते करायचं आहे. मी या प्रसंगी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा प्रकुलगुरू म्हणून सर्व विद्यार्थी, पालक यांना आवाहन करतो की या नव्याने सुरू होत असलेल्या सत्र 25-26मध्ये BSc in Data Science and Analytics आणि BCom retail management या दोन्ही AEDP कोर्सेसच्या अंतर्गत प्रवेश घ्यावे.
संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील शैक्षणिक विभागामध्ये या वर्षीपासून, म्हणजे सत्र 2025-26पासून अप्रेंटिसशिप एम्बेडेड डिग्री प्रोग्राम अंतर्गत BSc Data Science and Analytic आणि BCom अभ्यासक्रमात रिटेल मॅनेजमेंट सुरू झालेले आहे. या अभ्यासक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की सेमिस्टर सहाव्यामध्ये विद्यार्थी हा इंडस्ट्रीसोबत जोडला जाईल. या अनुषंगाने आपण चार सॉफ्टवेअरच्या इंडस्ट्रीसोबत MOU केलेला आहे. तो डाटा सायन्स अँड ॲनालिटिक्ससाठी वापरण्यात येईल आणि सध्या दोन रिटेल मॅनेजमेंटच्या इंडस्ट्रीसोबत आपण MOU केलेला आहे. आणि या अभ्यासक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की या अभ्यासक्रमामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेशित झाल्या, त्या विद्यार्थ्यांना सेमिस्टर सहाव्यासाठी पूर्ण इंडस्ट्रीमध्ये असताना त्यांना बोर्ड ऑफ अप्रेंटिस ट्रेनिंग याद्वारे स्टायपेंडसुद्धा मिळणार आहे. सर्व पालकांना संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा डायरेक्टर इनोव्हेशन इन्क्युबेशन लिंकेजेस या माध्यमातून आवाहन करतो की आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी या अभ्यासक्रमामध्ये प्रवेशित करावा. धन्यवाद.